तुमचं I card कुठे आहे? I card आहे का तुमचं? हा, आणि आज तुम्ही ऐका ना, हो का आता का पळायला लागले? तिथं बघा, त्याला लायसन आहे का तिथं? तिथं आहे का लायसन? काय काय लावले आहे का? यांनी बिल भरलेले आहे का? तुम्ही माझ्या थांबा, तुम्ही माझ्या एकटे सांगता. आता हे बघा, हे काय आहे का? तुम्ही तुम्ही आहे का? तुम्ही तुम्ही मी बिल भरतो, बाकीच्या गोष्टी करतो, तुम्ही मला नियम लावता का? मला शिकवता? मग मला शिकवा ना. माझ्या एकट्यासाठी कॉर्पोरेशन आहे का? महानगरपालिका माझ्या एकट्यासाठी खोललेली आहे का? माझ्या जीवावर चाललेलं आहे का? हा, या ना तुम्ही आता. तुम्ही मला एकट्याला का तुम्ही टार्गेट केल्यागत करताय?
तक्रार झाली, मी आलो.
टार्गेट का करता मला नेहमी? टार्गेटच आहे तुम्ही. तुम्ही बाकीच्या गोष्टी करून आता इथं किती मोठं लावलंय, हे किती लावलंय तुम्ही? यांच्या तक्रारीमुळे आलेत का? आता हे बघा, हे हे तुम्हाला हप्ते देतात का? हे हप्ते देतात का? आणि तुम्ही मला बोलता आता यांना लायसन आहे का? यांनी बिल भरलेत का बाकीच्यांनी? हे आहे का? तुम्ही माझ्या एकट्यावर तुम्ही मला टार्गेट केल्यागत करताय तुम्ही. तुमचं I card कुठे आहे? I card आहे का तुमचं? हा, आणि आज तुम्ही ऐका ना, हो का आता का पळायला लागले?